का धुम मचाले करत जावं लागणार जरा रस्ता काढत तिकडनं तिकडनं इकडनं तिकडनं.
सकाळ झाली, चिखलू उठला. सगळ्यांना गुड मॉर्निंग मित्रांनो. आता वाजलेत सकाळचे 11, म्हणजे मी उठलोय 10ला म्हणून वाजलेत 11. तरी पण सगळ्याला गुड मॉर्निंग. ऑफिसला जायचं टायमिंग आहे 10 वाजताचा, उठलोच मी 10ला, त्याच्यामुळं आता डायरेक्ट आवरल्यानंतर तुम्हाला भेटतो मी आणि ब्लॉग करतो कंटिन्यू. मित्रांनो आता चिखलूचं आवरलं आहे, चिखलू तयार झाला आहे ऑफिसला जायला. चहा घेतोय. हे आपलं डेलीचं रुटीन असते, सकाळी उठायचं, 10पर्यंत ऑफिसला पोचायचं, जायला पडतं 10-15 किलोमीटर, एवढे ट्रॅफिक लागतं ना, वैताग येतो. आता वाजलेत किती माहिती आहे का, 11:15, 11:15 वाजलेत आणि 11 किलोमीटर जायचं आहे. किती वेळ लागणार जायला आता. चला मग आता लवकर निघतो, ऑफिसला जायला उशीर झाला आहे मला. ब्लॉग करतो कंटिन्यू. रस्त्याच्या गाड्या दाखवतो तुम्हाला जाताना, किती गाड्या आहेत, किती ट्रॅफिक आहे, सिग्नल वगैरे नाही का. चला करतो कंटिन्यू परत.
मित्रांनो माझ्याकडे ना कधीच नसलेल्या फोर व्हीलरमध्ये पेट्रोल नव्हतं, त्याच्यामुळं मी माझी शाईन आहे ना माझ्याकडं, मी तिला लाडाने म्हणतो शायनी, तर मी माझ्या शायनीला घेऊन आता निघालो आहे ऑफिसला. आणि मला आहे ना इथून ऑफिस पडतं एक 11 ते 12 किलोमीटर. आता ट्रॅफिक तर लय लागणार आहे बरं का, तरी आता थोडंसं नाही का टॅना धुम्मचाले करत जावं लागणार आहे जरा रस्ता काढत तिकडं तिकडनं इकडनं तिकडनं. त्याच्यामुळे आता डायरेक्ट मी ऑफिसला गेल्यावर थोडा ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. तर चला मग आता निघतो डायरेक्ट. हे बघा माझी शायनी.
तर आता मी निघालो आहे ऑफिसच्या दिशेने आणि हे रस्ता तुम्ही बघा, आता थोडं ट्रॅफिक लागेल पुढे गेल्यानंतर मला. आणि गाडी चालवतानाच शूटिंग काढायचा प्रयत्न केला आहे मी, खरं तर तसं नाही करायला पाहिजे बरं का, पण तरी पण आता केलं आहे ट्राय. हे पुढचं एक चौक आहे, हा चौक मला वाटतं तुमच्या सगळ्याला माहीत असेल, ज्यांना ज्यांना माहिती त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा हा कोणता चौक आहे. तर मित्रांनो आता मी ऑफिसला पोहोचलेलो आहे, ऑफिसमध्ये लय गर्दी आहे बघा.
तर मित्रांनो ऑफिसमध्ये पोहोचलो दुपारी आणि पोहोचल्याच्या नंतर तिथला पण थोडासा ब्लॉग शूट करायचा होता मला, पण ते काय झालं गर्दी होती कस्टमरांची लय जास्त, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढायला काही जमलंच नाही, म्हणून म्हणलं नंतर शूट करावं नाही का. आता कसं आहे माहिती का, प्रयत्न तर करतोय आता मी व्हिडिओ बनवण्याचा, खरं तर तुम्हाला आवडणार नाही बरं का ब्लॉग, पण आता ठरवलं आहे रोजच्याला काय नाही काही छोटे छोटे काय ना व्हिडिओ बनवून अपलोड करतच राहायचे. त्याच्यामुळं आता पुढच्या वेळेस एकदम भारी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेन मी. बाकी तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि भेटू लवकरच एकदा अशा भारी एखाद्या ब्लॉगमध्ये नाही का. आजच्यासाठी टाटा बाय.